जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar. अद्रक पिकासाठी सध्याच्या घडीला खूप काही शेतकरी विचारत आहे की आता काय सोडायला पाहिजे, कारण की जवळजवळ अद्रकीसाठी आपण सर्व काही औषधी किंवा जे काही न्यूट्रिशन आपल्याला द्यायचं ते पूर्ण दिलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, सध्याच्या घडीला अद्रकीचे श पानंसुद्धा बसायला सुरुवात झाली. अशा वेळेस आपण अद्रकीला जास्तीत जास्त कंद निर्मितीसाठी किंवा कंदाचं वजन वाढण्यासाठी आणि एकदम कंदाची जी काय मजबूती वगैरे असेल, साईज वगैरे यासाठी आपल्याला काय सोडायला पाहिजे, खूप काही शेतकरी सध्याच्या घडीला विचारत आहे. आणि बहुतेकदा खूप काही शेतकऱ्यांनी सध्याच्या घडीला अद्रकीला जे काय आपण बुरशीनाशक कीटकनाशक देत राहतो त्यास त्याचीसुद्धा उपाययोजना कमी केल्या आहे. शेतकरी बंधूंनो, अद्रक आपण ज्या शेतामध्ये घेतो त्या शेतामध्ये साधारणतः अद्रक घेतल्यानंतर आपण चार पाच वर्ष अद्रक घेऊ शकत नाही, कारण की शेवटी आपण अद्रकीला जे काय उपाययोजना करायच्या किंवा थंडीच्या दिवसामध्ये जास्तीचं पाणी दिल्यानंतर जे काय अद्रकीच्या शेतामध्ये बुरशीचे स्पोर्स निर्मिती होती किंवा बीजाणू असतात, तर त्यांचा नायनाट करण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारची औषधीची मात्रा देत नाही. त्यामुळं जमिनीमध्ये बुरशीचे स्पोर्स वाढल्यामुळं साधारणतः चार पाच वर्ष त्या शेतामध्ये बुरशी बुरशीचे स्पोर्स टिकून असल्यामुळं आपल्याला त्या शेतामध्ये पाहिजे त्या क्वालिटीचे अद्रक घेता येत नाही. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, सध्याच्या घडीला मी आपल्याला Rupmin forty नावाचं हे आपल्याकडं प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये पोटॅशियम साल्ट फॉस्फेनिक ॲसिड नावाचा कंटेन आहे. शेतकरी बंधूंनो, शक्यतो हा कंटेन एक्सपोर्टसाठी जे काय द्राक्ष असेल, भाजीपाला असेल, डाळिंब वगैरे असेल त्यामध्ये वापरला जातो, कारण की एक्सपोर्ट एक्सपोर्टच्या ज्या काय भा भाजीपाला किंवा कोणतेही पीक असेल तर त्याच्यामध्ये रेसिड्यू फ्री असण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त केमिकलचा वापर कमी करायचा असतो. त्यासाठी न्यूट्रिशन प्लस बुरशीनाशक अशा दोन्ही प्रकारचं हे प्रोडक्ट काम करतं. याच्यामध्ये पोटॅशियम साल्ट आणि फॉस्फेनिक ॲसिड, फॉस्फरसचंच रासायनिक स्वरूप आहे, ते दुसरं स्वरूप आहे, त्याच्यामधून थेट फॉस्फरस जरी पिकाला भेटत नसला पण फॉस्फेनिक ॲसिड नावाचा त्याच्यामध्ये कंटेन असल्यामुळं जे काय मुळांची वाढ असेल, बुरशी असेल, जमिनीमध्ये जे काय पी टी एम असेल, फायटोप्थेरा असेल, डावणी मिल्डू असेल, भुरी असेल, यासाठी शेतकरी बंधूंनो हे प्रोडक्ट काम करतं. याच्यापासून जमिनीतील जे काय बुरशी तयार होत असेल किंवा बुरशीचे स्पोर्स तयार होत असेल तर त्याला शंभर टक्के कंट्रोल करण्याचं हे प्रोडक्ट काम करत. सोबतच याच्यामध्ये पोटॅश उपलब्ध झाल्यामुळं जास्तीत जास्त पिकाला ताकद देण्याचं काम करतं, पेशी निर्मितीचं काम करतं, कंदाची साईज वाढवण्याचं काम करतं, कंदाला जास्तीत जास्त वजन आणण्याचं हे प्रोडक्ट काम करतं. सोबतच जमिनीमध्ये जे काय बुरशी निर्मिती होत असेल, आपण अगोदरच सांगितलं त्या प्रमाणात बुरशी नि निर्मितीला हे शंभर टक्के कंट्रोल करेल आणि तुम्हाला जास्तीत जास्त जमीन एक सॅनिटाईज करण्यासाठी या प्रोडक्टचा फायदा होईल, जेणेकरून बुरशी बुरशीचे जमिनीमधील जे काय बुरशीचे बीजाणू असेल, स्पोर्स असेल, निर्मिती असेल त्या होत असेल त्याला ब्रेक भेटेल आणि अद्रकीला तुम्हाला.